शुभ सकाळ. नमस्कार मंडळी. पुण्यात फिरायला कुणाला आवडत नाही, पण ट्रॅफिकचा विचार केला की टेन्शन येतं ना. पण आता आपल्याकडे एक सोपा पर्याय उपलब्ध आहे. चला तर मग आज आपण पुण्याची शान असलेल्या पुणे मेट्रोने जाणार आहोत दगडूशेठच्या दर्शनाला आणि करणार आहोत तुळशीबागेत थोडीफार शॉपिंग. चला तर मग प्रवासाला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले तर PCMCच्या मेट्रो स्टेशनला आपल्याला जायचं आहे. हे पहा एंट्री गेट, इकडून आपण पुणे मेट्रोमध्ये एंट्री करतो आणि जाते वेळेस दोन्ही बाजूला प्रत्येक ठिकाणी सूचना फलक, मॅप आणि दिशादर्शक असं सगळं लावलेलं आहे. त्यामुळे मेट्रोने आपल्याला कुठेही प्रवास करायचा असेल तरी काही अडचण येत नाही. आणि पहिल्यांदा जरी कोणी मेट्रोने प्रवास करत असेल तर त्यालासुद्धा काही अडचण येत नाही. यानंतर आपण जाणार आहोत तिकीट काउंटरकडे. या पायऱ्यांनी वर चढून थोड्याच वेळात आपल्याला तिकीट काउंटर समोर दिसेल. एका बाजूला लिफ्ट आहे, आपण लिफ्टने सुद्धा वरती येऊ शकतो किंवा बाहेर जाऊ शकतो. आणि इथेच मॅप दिलेले आहेत, पुणे मेट्रो कुठून कशी जाते हा सर्व मार्ग इथे दाखवलेला आहे. आणि आता आपण चाललो आहे तिकीट काढण्यासाठी तिकीट काउंटरकडे. आणि जाताना हा मेट्रोच्या खालचा सगळा आपल्याला एरिया दिसतोय, खूप सुंदर असा. इथे दिल्याप्रमाणे आपण तिकीट व्हॉट्सअपवरून किंवा हा जो QR code दिला आहे ते स्कॅन करूनसुद्धा काढू शकतो. आणि इथून पुढे गेल्यानंतर उजव्या साईडला आपल्याला तिकीट काउंटर मिळेल. तिथे आपण पेपर तिकीटसुद्धा काढू शकतो किंवा डिजिटल स्क्रीनवरती पण आपण तिकीट काढू शकतो. तिकीट काढल्यानंतर इथे बॅग स्कॅन करून घ्यायची आणि त्यानंतर या गेट्समधून एंट्री करायची. त्याच्या आधी आपल्याला तिकीट स्कॅन करावे लागतं. तिकीट स्कॅन झाल्यानंतर आपण एंट्री करू शकतो. ही पहा मेट्रो आलेली आहे आणि आता आपण पुण्यात जा.
मेट्रोच्या आतमध्ये सुद्धा प्रत्येक ठिकाणी आपल्याला हे पुढे येणारे स्टॉप्स दिलेले आहेत आणि मेट्रो आत्ता कुठे आहे हे सुद्धा आपल्याला इथे समजते. त्याप्रमाणे आपण आपल्या स्टॉपवरती इझिली उतरू शकतो. दगडूशेठला जाण्यासाठी आपल्याला मंडईचे तिकीट काढावे लागते आणि सॅटर्डे संडेला हे तिकीट फक्त 21 रुपये एवढेच आहे आणि इतर दिवशी म्हणजेच सोमवारपासून शुक्रवारपर्यंत हेच तिकीट आपल्याला 30 रुपये घ्यावे लागते. आणि प्रत्येक 2 ते 3 मिनटानंतर मेट्रो आपल्याला मिळत असते. त्याच्यामुळे गर्दीचं किंवा ट्रॅफिकचं काहीच टेन्शन नाही आहे आणि खूप इझिली आपण पुण्यामध्ये एंट्री करू शकतो विदाऊट ट्रॅफिक आणि खर्चसुद्धा खूप खूप कमी येतो. प्रत्येक वेळी पुढचा स्टॉप आणि मेट्रो जिथे आहे तो स्टॉप आपल्याला इथे दाखवला जातो आणि आपला स्टॉप आल्यानंतर आपण कुणाच्याही मदतीशिवाय इथे उतरू शकतो. त्यानंतर नंबर 3च्या गेटने आपण इकडून बाहेर पडू शकतो आणि मंडईमध्ये जाऊन पोहोचतो किंवा नंबर 2च्या गेटने सुद्धा आपण जाऊ शकतो. बाहेर आल्यानंतर आपल्याला ही मंडईचा एरिया चालू होईल. डाव्या बाजूला दिसते ती मंडईचा एरिया आहे. आणि पहा, सकाळी सकाळी इथली लगबग चालू झालेली आहे. पूर्ण मार्केट चालू झालेले आहे. संक्रांतीचे हलव्याचे दागिने, तिळगुळ, तिळाच्या वड्या, लाडू असे सर्व पदार्थ इथे विक्रीसाठी आहेत. मकर संक्रांत असल्यामुळे सकाळपासूनच मार्केटमध्ये खूप गर्दी बघायला मिळेल. आता ह्या मंडईचा बोर्ड आहे, तिथूनच आपल्याला अपोजिट साईडला जायचं आहे. म्हणजेच त्याच्या समोरच्याच बाजूने आपल्याला ही जी मोठी बिल्डिंग दिसते त्याच्या समोरच्याच रोडवरून आपल्याला सरळ चालत जायचे आहे. एक 5च मिनिटात आपल्याला दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराचा बोर्ड दिसेल आणि अगदी 5च मिनिटामध्ये आपण मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत आणि इकडे खूप मोठी दर्शन रांग लागलेली आहे. साधारण 2 ते 3 किलोमीटरपर्यंतची ही लाईन आहे. पण एवढी गर्दी असूनसुद्धा आपल्या दर्शनाला खूप वेळ लागला नाही. साधारण अर्धा ते पाऊण तासामध्ये आपले दर्शन झालेले आहे आणि त्यानंतर थोडीशी खरेदी करायलासाठी आपण तुळशीबागेत जाणार आहोत. हे पहा, खूप सुंदर असे कुर्ती किंवा टॉप्स अगदी 100 रुपयांपासून आपल्याला इथे मिळत आहेत. हे ट्रेंडिंग गळ्यातले 200 रुपयांना. मकर संक्रांती अगदी 2च दिवसावर आल्यामुळे इकडे खूप गर्दी आहे आणि व्हरायटीज पण खूप आहेत. आपल्याला प्रत्येक वस्तूमध्ये भरपूर व्हरायटी इथे पाहायला मिळतील आणि सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेले सर्व डिझाईन्स इथे अवेलेबल आहेत. त्यानंतर हे असे तोरण बघितले जे की 100 रुपयांना 2 होते. त्यानंतर महिलांचा आवडीचा विषय मॅचिंग ब्लाऊज इथे फक्त 500 रुपयांमध्ये 2 मिळत होते, ते पण पूर्ण रेडीमेड. भरपूर सारे कलर्स, डिझाईन्स अवेलेबल आहेत आणि 500 रुपयांमध्ये 2 असे ब्लाऊज आपल्याला मिळून जातील. त्यानंतर अशा प्लाझो पॅन्ट्स किंवा डेली वेअर पॅन्ट्स ज्या की आपल्याला 300 रुपये जोडी, 400 रुपये जोडी अशा मिळतील. त्यानंतर इकडे फुलांचे खूप मोठे मार्केट आहे आणि सकाळपासून खूप छान छान असे हार, गजरे, फुले सर्व काही इथे अवेलेबल असते. खूप वेगवेगळे प्रकार फुलांचे आणि रंगबेरंगी तयार वेण्या, गजरे, हार हे सगळं आपल्याला इकडे मिळून जाते. दर्शन घेऊन झाल्यानंतर थोड्या वेळानंतर आम्ही नाश्ता करायचं ठरवलं आणि काका हलवाई या दुकानापासून थोड्याच अंतरावरती अर्चना प्युअर व्हेज म्हणून एक हॉटेल आहे, तर तिथे जाऊन आम्ही नाश्ता केला. क्वालिटी खूप छान होती आणि सगळ्यांना भूक पण लागलेली होती, त्यामुळे थोडासा नाश्ता करून पुन्हा आम्ही तुळशीबागेत जायचं ठरवलं. घराच्या सजावटीसाठी अशा रंगबेरंगी फुलांच्या माळा 150 रुपयांना 5 अशा अवेलेबल होत्या. मकर संक्रांतीमुळे खूप नवीन व्हरायटी अवेलेबल आहे. आता नवीन ट्रेंड असलेले हे नाजूक असे साखळीमधले गळ्यातले हे फक्त 150 रुपयांना आहे. आणि याचबरोबर बाकीचे जे दिसत आहेत चोकर सेट, हे सुद्धा सर्व 150 रुपयांना आहेत. ह्या लांब मोत्याच्या माळा यासुद्धा 150 रुपयांना एक अशा अवेलेबल आहेत. आणि हे चंद्रकोरचे चोकर हे सुद्धा 150 रुपयांना आहेत. त्यानंतर घराच्या सजावटीचे हे बरेचसे सामान, विंड चाइम्स, हार आणि तोरणं हे सगळे 100 रुपयांपासून पुढे आहे. तर मी आता दाखवते तुम्हाला की मी काय शॉपिंग केली. सगळ्यात पहिले हे टी शर्ट्स घेतले दोन्ही मुलांसाठी दोन. तर हे फक्त 100 रुपयांना एक असे मला मिळाले. क्वालिटी खूप छान आहे आणि याच्यावरती I love India असं लिहिलेलं आहे. मुलांना आता 26 जानेवारीला घालण्यासाठी खूप छान आहेत. एक छोटा टी शर्ट जो की 2 नंबरच्या साईजमध्ये आहे आणि एक मोठा जो की 4 नंबरच्या साईजमध्ये आहे आणि क्वालिटी अतिशय छान आहे. कॉटनचा कपडा आहे. त्यानंतर असा एक फ्रॉक घेतला मुलीसाठी जो की मला फक्त 200 रुपयांना मिळालेला आहे. याच्यामध्ये खूप सारे कलर आणि डिझाईन्स अवेलेबल आहेत. कॉटनचा कपडा आहे आणि स्ट्रेचेबल आहे, त्यामुळे एकदम कम्फर्टेबल असा आहे. त्यानंतर हे मोत्याची माळा घेतली, ज्याला असे मोठे पेंडंट आहे आणि कुंदनचे काम आहे. खूप सुंदर आहे आणि याच्यावरती असे दोन कानातले आहेत. हा सेट मला फक्त 150 रुपयांना मिळाला. याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स, कलर्स अवेलेबल आहेत. आणि यानंतर ही जी ट्रेंडिंग नाजूक चेनमधले जे चोकर आहेत तो मी घेतला आहे. हा पण मला 150 रुपयांना सेट मिळालेला आहे. त्यानंतर अशा जॉगर पॅन्ट्स घेतलेल्या आहेत, ज्या की मला फक्त 200 रुपयांना एक असं मिळालेलं आहे. याच्यामध्ये 3 ते 4 कलर अवेलेबल आहेत. याला टोटल 4 पॉकेट्स आहेत आणि खाली इलास्टिक आहे. आणि हे कापड खूप जाड आहे, क्वालिटी खूप छान आहे आणि न चुरगळणारे किंवा इस्त्री करायला न लागणारे असे हे कापड आहे. त्याच्यामुळं डेली वेअरसाठी खूप कम्फर्टेबल असे हे पॅन्ट्स आहे. याच्यामध्ये red, blue, white, black, brown असे 5 ते 6 कलर अवेलेबल आहेत.
त्यानंतर ही पर्स घेतली. याचं मटेरियल लेदरचं नसून कापडासारखं आहे, वॉशेबल आहे, बॉक्स टाईप पर्स आहे. त्यानंतर हा एक टॉप घेतलेला आहे. हा कॉलरचा टॉप आहे आणि याला फिटिंगसाठी नॉट्स पण आहेत. हा 150 रुपयांना भेटला. आणि हा पण एक कॉटनचा टॉप आहे ज्याला असे समोर नॉट्स दिलेले आहेत आणि फिटिंगसाठी पण नॉट्स आहेत. हा 200 रुपयांना भेटला.